नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कुंडल तालुका पलूस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथमच क्रमांकाच्या लढतीत पंजाबच्या गौरव मच्छवाडा याने महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर याला हप्ता डावावर चितपट करत विजय मिळवलाय. दोन्ही पैलवानांच्यात बराच वेळ धरपकड सुरू होती. अकराव्या मिनिटाला गौरवने कुस्ती जिंकली आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं महाराष्ट्र कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेत मुंबई विरुद्ध हरियाणा यांच्यात उपांत्यपूर्व फेरीतील सामना हा ईडन गार्डनमध्ये खेळवण्यात येतोय. मुंबईचा कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी या सामन्यातील तिसऱ्या दिवशी दुसऱ्या डावात जोरदार शतक ठोकलंय. रहाणेच्या या शतकामुळे मुंबई मजबूत स्थितीत पोहोचली आहे. तसेच मुंबईने तीनशे पेक्षा अधिक धावांची आघाडी घेतली. अजिंक्य रहाणे याच्या फर्स्ट क्लास क्रिकेटमधील हे एक्केचाळीसवं शतक ठरलंय. TeamIndia ने रविवारी नऊ फेब्रुवारीला दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात इंग्लंडवर चार विकेट्सने विजय मिळवलाय. TeamIndia ने या विजयासह ही मालिकाही जिंकली आहे. आता उभय संघातील तिसरा सामना हा बुधवारी बारा फेब्रुवारीला खेळवण्यात येणार आहे. त्याआधी TeamIndia चा ViratKohli याला मोठा झटका लागलाय. न्यूझीलंडने ट्राय सिरीजमधील दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर विजय मिळवलाय. केन विल्यमसन हा न्यूझीलंडच्या विजयाचा शिल्पकार ठरलाय. केनने या सामन्यात नाबाद शतकी खेळी केली आणि विराटचा मोठा रेकॉर्ड उद्ध्वस्त केलाय. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये सलग दुसऱ्यांदा अंतिम फेरीत पोहोचणाऱ्या ऑस्ट्रेलिया क्रिकेट टीमने श्रीलंकेचा त्यांच्याच घरात धुव्वा उडवलाय. ऑस्ट्रेलियाने श्रीलंकेला दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत दोन झिरो अशा एकतर्फी फरकानं पराभूत केलंय आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पंचवीस या साखळीचा अप्रतिम शेवट केलाय. त्यानंतर आता उभय संघात एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. स्टीव्हन स्मिथ हा ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व करणार आहे. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये काल मालिकेचा दुसरा एकदिवसीय सामना पार पडलाय आणि या सामन्यामध्ये भारताच्या संघाने दणदणीत विजय मिळवलाय. मात्र या सामन्यामध्ये एक घटना घडली आणि त्यामुळे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात BCCI ला ट्रोल केलं जात आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसऱ्या एकदिवसीय सामन्याच्या दरम्यान फ्लड लाईटमध्ये बिघाड झाल्यामुळं सामना सुमारे तीस मिनिटं थांबवण्यात आला आणि आता या वादासंदर्भात क्रीडा मंत्री सूर्यवंशी सूरज यांनी ओडिशा क्रिकेट असोसिएशनला नोटीस पाठवली असून दहा दिवसात स्पष्टीकरण मागितलंय. जळगावच्या जामनेर तालुक्यात येत्या सोळा फेब्रुवारीला शरीर तंदुरुस्त खेळच सर्वोत्तम हा संदेश देत नमो कुस्ती महाकुंभ दोन मध्ये देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने महिला कुस्तीलाही समान सन्मान दिला जाणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा नारा देत पन्नास लाडक्या पैलवान बहिणींच्या कुस्तीलाही रंगणार आहेत. एवढंच नव्हे तर प्रारंभ समारोप महिला कुस्तीने केला जाणार आहे. कुस्तीच्या इतिहासात महिला कुस्तीपटूंना असा सन्मान प्रथमच दिला जात असल्याची स्फूर्तिदायक माहिती संयोजक समितीचे प्रमुख हिंद केसरी रोहित पाटील यांनी दिली आहे.
उत्तर प्रदेश क्रिकेट असोसिएशन पुन्हा एकदा चर्चेत आहे. युपीसीएच्या ज्युनियर निवड समितीचे अध्यक्ष प्रशांत गुप्ता यांनी समितीच्या इतर सदस्यांना न कळवता एका नेट गोलंदाजाचा संघात समावेश केलाय आणि त्याला सामन्यात खेळवल्याचा आरोप आहे. याबाबत निवड समितीचे दोन सदस्य युपीसीएचे सचिव अरविंद श्रीवास्तव यांनाही मेल केलाय आणि त्यानंतर प्रशांत गुप्ता यांच्याकडून स्पष्टीकरण मागण्यात आले. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या मुलांनी सुवर्ण यशाला गवसणी देत स्पर्धेचा चौदावा दिवस गाजवलाय. मॉडर्न पेंटॅथलॉनमध्ये शेतकरी कुटुंबातील दीप्ती काळमेघसह सौरभ पाटीलने सुवर्ण पदकाला गवसणी घातली. अमरावतीच्या दीप्तीने पदार्पणातच सुवर्णसह रौप्य पदकाची तर कोल्हापूरच्या सौरभने सलग दुसऱ्यांदा सुवर्ण भरारी घेतली. बारावी परीक्षेला दांडी मारत दीप्तीने सुवर्ण भरारी घेतली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.